प्रणाम. संजय राऊतनी आणि आणखीनही काही लोकांनी असा निवडणूक आयोगाला आक्षेप घेतला की ज्या दिवशी मतदान झाली ठिकठिकाणच्या टप्प्यांमध्ये त्यावेळेला तुम्ही ही आकडेवारी पन्नास बावन्न फॅक्टर पंचावन्न छप्पन इतकीच आहे, अशा तऱ्हेच्या बातम्या लगेचच ज्यावेळेला निवडणुकीचं मतदान झालं त्यावेळेला त्या त्या टप्प्यावर जाहीर केल्यात. आणि आता अकरा दिवसानंतर तुम्ही सांगताय की नाही नाही इतकं कमी नाही झालं, ॲव्हरेजमध्ये ते साठ ते बासष्ट टक्क्याच्या आसपास सगळीकडेच झालाय ॲव्हरेज, तर काही ठिकाणी चौसष्ट पासष्ट पण झालाय. तर त्यांनी तर असं सांगितलं की या अकरा दिवसामध्ये चार ते पाच टक्क्यांनी एकदम वाढलं कसं मतदान. मतदानाच्या आकडेवाऱ्या तुम्ही जाहीर करता त्यावेळी तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक यंत्रणा आहे सगळी, त्याच्यामुळे मतदान झालं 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 की तुम्हाला मिळालं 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 असं होत असताना ज्या दिवशी मतदान झालं त्या त्या प्रत्येक टप्प्यावर तुम्ही दिलेली आकडेवारी आणि या आकडेवारीत पाच ते सात टक्क्याचा फरक आला. आणि त्यांनी साहजिकच आहे त्यांनी संशय व्यक्त केला की पाच सात टक्के हे जे वाढीव मतदान आहे याचं कारण आहे की मतदानामध्ये दोन तीन चार टक्क्यांनी सुद्धा निवडणुकीचे निकाल बदलू शकतात. तर तुम्ही हे जे पाच सात टक्के वाढवले त्याच्यामुळे काही मॅनिप्युलेशन केलं का, गाफला केलात का, काहीतरी गडबड आहे का? निवडणूक आयोग हा मोदी आयोग आहे असा मी जो आरोप करतो त्याला पुष्टी देणार असं काही केलं का तुम्ही? हे आकडेवारी अकरा दिवस लागले, बरं दुसरे दिवस अकरा दिवस का लागले? अकरा दिवस ठीक आहे, त्या दिवशी नाही तुम्ही करू शकलात किंवा त्या दिवशी प्रायमरी आकडेवारी होती मग नंतर सगळ्या डिटेल्स आल्या तुमच्याकडे, पण दोन दिवसात करायला पाहिजे होती तुम्ही, मॅक्झिमम अठ्ठेचाळीस तास त्या त्या टप्प्यानंतर करायची होती. दोन तीन टप्प्यानंतर तुम्ही अचानक अकरा दिवसानंतर आकडेवारी जाता, संशयास्पद आहे. या मुद्द्यावर मी म्हणेन की खरोखरच की निवडणूक आयोगाने ही काळजी घ्यायला पाहिजे होती. जर आता हे सगळं अत्याधुनिक असं तुमचं इलेक्ट्रॉनिक सगळी मशीन्स आहेत, हे आहेत, ईव्हीएमच्या सहाय्याने तर तात्काळ तुम्हाला कळत असतं. पूर्वी अहो चार चार पाच पाच दिवस मताचं ते कागदांचं काउंटिंग चालायचं, मतपत्रिकांचं. आता तुम्हाला दुपारी अकरा बारा वाजेपर्यंत ट्रेंड्स कळतात, संध्याकाळपर्यंत निकाल मिळतात. निकाल जर तुम्हाला आठ ते दहा तासामध्ये मिळतात तर तुम्हाला आकडेवारी नुसती किती लोकांनी मतदान केलं टक्केवारी याच्यासाठी अकरा दिवस ते आहे थोडस संभ्रम निर्माण करणार आहे. याच्याबद्दल मीही संजयचा आरोप नाकारणार नाही, पण तो नाही नाही संजयचं म्हणणं नाकारणार नाही, आरोप नाकारेन. याचं कारण असं आहे की चुनाव आयोगाने निवडणूक आयोगाने नंतर असा खुलासा केलेला आहे की याही पूर्वी चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्राथमिक आकडेवारी जाहीर केल्यानंतर आठ ते दहा दिवसांनीच फायनल आकडेवारी त्या मतदानाची जाहीर केली होती. त्यामुळे असं काही नाही झालेलं की अकरा दिवस, हा ठीक आहे यावेळेला अकरा लागले, गेल्या वेळेला दहा लागले होते, चौदाला आठ लागले होते, पण तुम्ही जे म्हणता अठ्ठेचाळीस तासात का नाही, तसं नव्हतं केलं आम्ही. ओके, तो विषय वागळा वेगळा आहे. पण मला आज ज्या विषयावर बोलायचं आहे तो असा आहे की साठ टक्क्याच्या आसपास मतदान झालं असंही निवडणूक आयोगाने जाहीर केल्यानंतर, म्हणजे साठ पेक्षा अधिक झालं, आणि त्यांनी असं म्हटलं की चौदा आणि एकोणीस पेक्षा फार फरक नाही याच्यामध्ये, अर्धा एक टक्क्याचा सुद्धा फरक नाही असं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या वेळेला साधारण हाच मतदानाचा ट्रेंड होतोय, एवढंच मतदान झालं. पण भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत ते मग चिंतेत का आहेत, मलाही प्रश्न पडलाय. त्यांच्याशी बोलताना तो आत्मविश्वास डळमळीत झाल्यासारखा का वाटतोय? एक खात्री, येस we R winning, आम्ही जिंकतोय, हे जे काय साठ टक्के मतदान आहे त्याच्यामध्ये आमचं असं जे मतदान आहे ते आम्हाला झालेलं आहे, असं ठामपणे म्हणून आपल्या विजयाच्या वल्गना नव्हे, मला वल्गनांवर विश्वास नाही, कोणाच्याच नाही, यांच्याही नाही. हेही जेव्हा म्हणतात की आम्हाला इतके मिळतील आणि तितके मिळतील आणि भाजपाला दोनशेच्या आत सांभाळावं लागेल, ते वल्गना आहेत, खोटं आहे. पण तरी देखील एक गोष्ट मान्य करायला हवी. आणि तुमचे आहेत का ओळखीत कोणी भाजपाचे कार्यकर्ते, नेते वगैरे? विचारा तुम्ही त्यांना, मारा गप्पा त्यांच्याशी. ऑफिशियली विचारायला गेलात तर ते वेगळं बोलते, पण अनौपचारिक गप्पा मारावेत असे काही मित्र तर सगळ्या पक्षात असले पाहिजे तुमचे, मग त्यांना विचारा. आणि त्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या कार्यकर्त्यांचा सुद्धा अंदाज घेतला तर तुम्हाला नर्व्हसनेस जाणवेल. काय हा नर्व्हसनेस काय? मोदी चारशे पारची भाषा करत असताना नर्व्हसनेस कशासाठी का आहे? मला असं वाटतं की दोन गोष्टी. एक तर गोदी मीडिया, गोदी मीडिया, गोदी मीडिया असं रात्रंदिवस जरी इंडियावाले आणि महाआघाडीवाले बोलत असले तरी यावेळेला मीडियानी यावेळेला मीडियानी प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियानी, सोशल मीडियाचं वेगळा वाक्य टाकतो मी, भारतीय जनता पक्षाला आणि मोदींना साथ दिली नाही, किंवा थोडंसं असं झालं की झुकतं माप मीडियाचं हे इंडिया आघाडीकडे ऑल इंडिया लेव्हलवर आणि महाआघाडीकडे महाराष्ट्रामध्ये नाही. त्यामुळे ज्यांनी चॅनल पाहिले आणि चॅनलमध्ये जे रिफ्लेक्ट होत होतं, प्रतिबिंब होत होतं, त्याच्यामध्ये त्यांना असं जाणवत राहिलं की महाआघाडीच्या नेत्यांना, त्यांच्या वक्तव्यांना, त्यांच्या विधानांना खूपच प्रसिद्धी मिळते. मोदींची लाईव्ह भाषणं दाखवली जात आहेत, त्याच त्याच प्रकारच्या तेच तेच मुद्दे मांडणाऱ्या मुलाखती प्रत्येक चॅनल एक्सक्लुझिव्ह म्हणत घेतोय आणि तेच प्रश्न आणि त्याची मोदींनी दिलेली तीच उत्तरं जवळजवळ सगळ्या देशातल्या महत्वाच्या चॅनलनी, अगदी वर्तमानपत्रांनी सुद्धा दाखवली आहेत, घेतली आहेत. पण मोदींव्यतिरिक्त या देशामध्ये पाचशे बेचाळीस ठिकाणी दुसरा कोणी भाजपवाला पण उभा आहे, त्यांच्या एनडीएचे पण उमेदवार उभे आहेत, याची दखलच जणू काही घ्यायची नाही असं मीडियाने ठरवल्यासारखं बहिष्कृत म्हणूया तसं तसंच वागले. महाराष्ट्रात तर वागलेच वागले. त्यामुळे तो मीडियाने एक नर्वसनेस निर्माण केलाय. दुसरं असं आहे की मी सुद्धा आता बऱ्याच लोकांशी बोलतो, भारतीय जनता पक्षाचे समर्थक आक्रमक पुढे, मी भारतीय जनता पक्षाचे एवढा असा शब्द जरा थोडा मर्यादित करून एवढा करता वापरतोय, मी हिंदू मुस्लिम असा शब्द वापरू शकलो असतो. आणि मी वारंवार यापूर्वी काही व्हिडिओत म्हटलंय की बाबा हिंदूंच्या निर्धाराची ही कसोटी, ही लोकशाहीची निवडणूक आहे, तसंच हिंदुत्वासाठी हा हिंदू राष्ट्र म्हणून नाही तरी निदान हिंदुत्वाशी समर्पित राष्ट्र म्हणून उभा राहणार का नाही देश, याची परीक्षा आहे. मुसलमान एकत्र आहेत, एकाही मुसलमानाचं, ए चला एकाही नका म्हणू, काय बहुतेक मुसलमान, बहुसंख्य नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के मुसलमानांचं मत हे बीजेपी आणि त्याच्या एनडीएतल्या कुठल्याही घटक पक्षाच्या उमेदवाराला मिळणार नाही हे नक्की असताना हिंदू मात्र एकमेकांच्या उरावर बसतात. हिंदू जे वेगवेगळ्या पक्षात आहेत ते हिंदुत्वावरूनच भारतीय जनता पक्षाला टीकास्त्र सोडतायत, नामोहरम करायचा प्रयत्न करतायत आणि मुसलमानांबरोबरच दलितांना देखील संविधानाच्या प्रश्नावर उत्तेजित करतायत, चिथावतायत की बघा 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 दलितांचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं तेच यांना चारशे पार जाऊन नाहीसं करायचं. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे कदाचित, पण दलित हे बहुसंख्य अशिक्षित आहेत, सुशिक्षित कमी आहेत. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना माहिती आहे, ती घटना काय आहे त्यांना माहिती नाही, पण बाबासाहेबांचं काहीतरी एक पवित्र असं ग्रंथ आहे त्यांच्यासाठी. जसं कोरोनाचं पान फाडलं म्हणून मुस्लिम बावीस देशांमध्ये एकेकाळी तीन ते पाच हजार माणसं मारली गेली दंगली होऊन, तीन ते पाच हजार, बरं मारणारे आणि मरणारे दोघेही मुसलमान होते, पण दंगली झाल्या, करोडो रुपयांची अब्जावधी रुपयांची प्रॉपर्टी जाळली गेली वेगवेगळ्या देशामध्ये. का तर कोरोनाचं पान कोणीतरी फाडलं म्हणून, व्यंगचित्र दाखवलं म्हणून देशात चाळीस पंचेचाळीस देशात निदर्शनं झाली, हिंसकाचार झाला. तसं घटनेचं एक ऐंशी दुरुस्त्या काँग्रेसने केल्या असताना सुद्धा काँग्रेसला कोणी ब्लेम केलं नाही, पण चारशे पार गेल्यावर हे घटनाच नवीन करतील आणि बाबासाहेबांची घटना हे करतील हा मुद्दा पोहोचला दलितांपर्यंत. ज्यांना ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहिती आहे त्या सगळ्यांमध्ये एक विचलित असं वातावरण तयार करण्यात इंडिया यशस्वी झाली, महाराष्ट्रात महाआघाडी यशस्वी झाली, कबूल केलं पाहिजे. मग त्याचंही रिफ्लेक्शन भारतीय जनता पक्षाच्या नर्व्हसनेसमध्ये दिसतंय का? दिसतंय असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मोदी जरी उठता बसता नाव घेतलं आणि ते म्हणाले साक्षात स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले तरी ते घटना बदलू शकणार नाहीत आणि आमचा तो इरादाच नाही, तरी देखील एक अमित शहांचा फॅब्रिकेटेड व्हिडिओ टाकून देशामध्ये खळबळ उडवून देण्याचा प्रयत्न झाला. आता पकडलाय बऱ्याच लोकांना त्या संदर्भामध्ये, पण घटना बदलू. आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा कसं आहे ना की ओबीसींचा पक्ष असा एक दावा फडणवीसांनी केला महाराष्ट्रात, जो ओबीसी की बात करेगा वही राज करेगा, हे एक तो ब्राह्मण म्हणाला, त्याचं कारण त्याला ब्राह्मण्याचं गिल्टी कॉन्शियस आहे, अपराधी भावना आहे म्हणून तो म्हणाला. तर फडणवीस म्हणाले ओबीसी की बात करेगा वगैरे वगैरे, पण देशामध्ये सगळ्या खरोखरच ओबीसींना जवळीक वाटणारा भारतीय जनता पक्ष आहे आणि आरक्षण जाणार, आरक्षण जाणार, दलितांचं आरक्षण जाणार आणि मुसलमानांना मिळणार नाही, इतरांचंही कदाचित काढून टाकलं जाईल. या तऱ्हेची जी एक नॅरेटिव्ह मांडलं इंडिया आणि महाराष्ट्र महाआघाडीने, इंडिया आघाडीने आपल्या राहुलनी आरक्षण आणि संविधान हे दोन विषय असे काढले की ज्याच्या पुढे मोदींचं हिंदू मुस्लिम वाद, हिंदुत्व, त्याचबरोबर देशाच्या संदर्भातले सगळे इतर सुरक्षेपासून सार्वभौमत्वापासूनच ते आंतरराष्ट्रीय प्रतिमेपर्यंतचे विषय, मला असं वाटतं की काही प्रमाणामध्ये थोडे डाऊन मार्केट झाले, मागे पडले. संविधानाला धोका आणि आरक्षणाला धोका या मुद्द्यावर या देशामधले दलित, मुसलमान आणि इतरही समाजातले बरेचसे लोक विचलित झाले, बिथरले म्हणणार नाही मी आता, काही ठिकाणी तर बिथ मुसलमान तर बिथरलेच, पण ते मोदींमुळे बिथरले, ते संविधान आणि याच्यामुळे नाही बिघडले आरक्षणाच्या प्रश्नावर. पण त्याचीही एक ते जसं सूर्यग्रहण आपण पाहिलं ना खग्रास मध्यंतरी, तसं एक सूर्यग्रहणाला जसं होतं तसं संविधान आणि आरक्षण या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाला एक ग्रहण लागलाय प्रचारामध्ये. मला कळत आहे की तो अपप्रचार आहे, मोदींनी वारंवार सांगताय, त्यांना वारंवार सांगायला लागतं. याचाच अर्थ असा आहे की लोकांमध्ये ती बाब जाती आहे. मोदींनाही हे जाणवायला लागलेलं आहे की मला परत परत वारंवार ठासून माझ्या श्वासात श्वास आहे, मी जिवंत आहे तोपर्यंत आरक्षणाला धक्का लावू देणार नाही दलितांच्या आणि इतरांच्या, हे सांगावं लागत आहे. याचाच अर्थ आरक्षणाच्या मुद्द्यावर परिणामकारक असा अपप्रचार हा विरोधी पक्षांनी करण्यात ते यशस्वी झाले.
नाहीतर एवढं मोदींना वारंवार सांगायला लागलं नसतं. घटना बदलणार नाही, बदलणार नाही, बदलणार नाही, बदलणार नाही, घटना हीच राहणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसीहा आहेत, त्यांच्याच ह्यांनी जाणार. हे इतक्या वेळा मोदींना सांगायला लागावं, प्रत्येक सभेत सांगायला लागावं, ह्याचाच अर्थ असा की इंडिया आघाडी या दोन मुद्द्यावर मोदींची ही कोंडी करण्यात यशस्वी झाली. अर्थात त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये दिसणारच आहे. पण महाराष्ट्रातल्या आपल्या अवतीभोवती जे भाजपवाले आहेत त्यांनाही असं वाटतंय की साठ टक्के मतदान झालं, ओके ओके ओके, चौदालाही तेवढंच झालं होतं, एकोणीसलाही तेवढंच झालं होतं, पण ज्या निष्ठेने, ज्या आग्रहाने, ज्या आक्रमकपणाने गेल्या वेळेला मोदींना मतदान करण्याचा जो एक उत्साह होता, आनंद होता, एक्साइटमेंट होती, उत्तेजित झालेले होते लोक की मोदी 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 मोदी, यावेळेला मोदी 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 असा ती excitement to vote for Modi he missing आहे. याची जाणीव भाजपला झाल्यामुळे ते नर्व्हस आहे. त्यांना जाणवत आहे की मोदींना बहुमत मिळणार याच्याबद्दल प्रश्न नाही, तीनशे पार शंभर टक्के. मी सुद्धा सांगतोय कधीपासून तीनशे पार शंभर टक्के, ऑलरेडी आहेतच तीनशे पार, ते तीनशे तीन आहेतच त्यांच्या, शंभर टक्के. पण मोदी चारशे पार जाणार नाहीत. आणि वारंवार आता काय होतं काही वेळेला की मी एव्हरेस्ट क्रॉस करीन, एव्हरेस्टच्या शिखरावर जाईन असं म्हणायचं आणि एव्हरेस्टच्या त्या फायनल शिखराच्या अलीकडल्या एका छावणीवर थांबायची पाळी यायची आणि मग लोक म्हणतील काय एव्हरेस्टवर चढायला गेला होतास तू आणि एक पाचशे मीटर अलीकडे जी छावणी आहे हजार मीटर तिथेच थांबलास तू, शंभर मीटरवर थांबलास असं पण बोलणार. अरे काय चारशे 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 करत होता, तीनशे तीन तर गेल्या वेळेला तीनशे पार होते, यावेळेला किती आले तुमचे? सव्वा तीनशेच्या आसपास आले, पंच्याहत्तर कमी पडल्या, ऐंशी कमी पडल्या. मग काय म्हणजे विजय होऊन पराभव झाला, पराजय झाला, असं वातावरण या देशामध्ये शंभर टक्के निर्माण होणार. मोदी निवडून येणार, त्यांचं सरकार येणार, मोदी पंतप्रधान बनणार, त्यांना तीनशे तीन गेल्या वेळेला होत्या त्याच्यापेक्षा काही ना काही जागा जास्त मिळणार, सव्वा तीनशे मिळू शकतील कदाचित. पण देशामध्ये इंडियावाले आणि हे टिर्या बडवणार, ढोल बडवणार, पवारांपासून ठाकरेंपासून सगळे म्हणणार चारशे चारशे कुठे चारशे. कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळावी, उत्साह वाटावा आणि त्यांनी जिद्दीने कामाला लागावं आणि त्याला एक टार्गेट द्यायचं म्हणून जे चारशे पारचं अमित शहांनी गणित लोकांसमोर ठेवलं ते जर अंगाशी आलं आणि येईल अशी शक्यता वाटायला लागल्यामुळेच भारतीय जनता पक्षवाले नर्वस आहेत. लोक तर मीडियावाले असंही रिडिंग त्यांच्या इंग्लिश मधल्या वर्तमानपत्रामध्ये, चॅनल्समध्ये मोठ्या प्रमाणावर येते की हे मोदी चौदा आणि एकोणीसशे मोदी नाहीये.
फार गंभीर विधान आहे. गेल्या वेळेला त्यांचा जो आत्मविश्वासाचा एक टेम्परामेंट होतं, या वेळेला ते ऑफेन्सिव्ह नाही. चौदाला ते ऑफेन्सिव्ह होते, एकोणीसला ऑफेन्सिव्ह होते, यावेळेला ते डिफेन्सिव्ह आहेत. आणि मोदींना डिफेन्सिव्ह व्हावं लागावं वारंवार आरक्षण आणि घटना या संदर्भामध्ये प्रत्येक सभेमध्ये असं आकांत करून, आक्रोश करून, आक्रंदन करून असं लोकांना पटवून देण्यासाठी जीवाच्या आकांताने सांगत राहावं की नाही, मी आरक्षण बदलणार आहे, मीच आरक्षणाचा समर्थक आहे, मी नाही घटना कुठलीही रिप्लेस करणार आहे. घटना दुरुस्ती हा विषय नाहीच आहे. ऐंशी वेळा काँग्रेसने केली, मी परत परत सांगतो, अजून एक काय एकशे दोन वेळा झाली आहे ती. पण जीवाच्या आकांताने ते लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न जो करतायत डिफेन्सिव्ह होऊन, त्यामुळे त्यांच्याही कार्यकर्त्यांना मनामध्ये साशंकता निर्माण होतीये की मोदींचा जर आत्मविश्वास डळमळीत होत असेल की या दोन मुद्द्यावर आपल्याला कोंडीत पकडलाय, आपला हिंदू मुस्लिम मुद्दा तर ज्या प्रमाणात चालायला पाहिजे होता तो तर चालतच नाहीये. चारशे सात जर मोदींना त्यांना हवी ती क्रांती घडवायची असेल, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, तर त्यांना चारशे पार म्हणजे चारशे सात हवे आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी करता येतील, हेही आता स्पष्ट झालंय. आणि चारशे सात ऐवजी तीनशे सात, तीनशे दहा, तीनशे पंधरा, पंचवीस, तीनशे तीस, अगदी तीनशे पन्नास नाही ना, चारशे सातच्या खाली आले की अनेक गोष्टी मग दुसऱ्यांच्यावर अवलंबून आहे. मग बिजू ह्या बिजू प ह्याला नवीन पटनाईकला काल शिव्या घातल्या मोदींनी की ओरिसामध्ये सत्ता भाजपची येणार आता, यांचा शेवटचा दिवस आहे, यांच्या अंत्यसंस्काराची वेळ आलेली आहे. कोणाच्या? नवीन पटनाईक, जो ऑलरेडी चार का पाच वेळा झालेला आहे. इतकं डेस्परेटली नवीन पटनाईक ज्यांनी लोकसभेमध्ये वारंवार मदत केली एनडीएला, मोदींची जेवढी विधेयकं राज्यसभेमध्ये पास झाली त्या सगळ्यामध्ये नवीन पटनाईकच्या लोकांनी मदत केली होती, त्याच्या विरुद्ध मोदींना बोलावं लागतं, इतकं डेस्परेशन आलं. त्यामुळे मुद्दा हा आहे की साठ टक्के मतदान झालं, गेल्या वेळी इतकंच झालं, चौदा एकोणीस इतकंच झालं, पण गेल्या वेळेला चौदा आणि एकोणीसला मतदारांमध्ये जो एक जल्लोष होता, एक्साइटमेंट होता आणि सगळे मोदींकरता समर्पित वाटत होते आणि मोदीही ऑफेन्सिव्ह होते, डिफेन्सिव्ह नव्हते. त्याच्याऐवजी आता हे साठ टक्के मतदानामध्ये मोदींच्या विरोधामध्ये किंवा एनडीएच्या विरोधामध्ये काही लोकांना वैफल्यातून उत्साह, विचित्र आहे, वैफल्यातून अनेकदा फ्रस्ट्रेशन मधून लोक सिनिकल बनतात, नकोच वोट करायला असंही म्हणतात, किंवा असंही म्हणतात की एकदा याची जिरवूच, यांनाही जरा थोडंसं चपराक बसली पाहिजे, यांनाही ठिकाणावर आणलं पाहिजे, यांनाही एक अंकुश पाहिजे. राहुल गांधींनी डिफेन्सिव्हवर आणलंय मोदींना आणि त्यामुळे चिंतेत आहेत सगळे.
आणि चिंता वाटावी अशी स्थिती आहे का या प्रश्नाचं माझं उत्तर होय. त्याचं कारण चारशे पार नाही, तीनशे पार ऑलरेडी आहेत, तीनशे पार ऑलरेडी आहेत. तीनशे तीनच्या पुढे जरी गेले तरी तुम्ही चारशे पारची चर्चा एवढी करून ठेवली आहे की आता तीनशे सव्वा म्हणजे सव्वा तीनशे साडेतीनशे आले तरी देखील लोक तुम्हाला हिणवणार, चिडवणार आणि चारशे सात नसल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होणार हे खरं आहे. म्हणून हा नर्व्हसनेस भारतीय जनता पक्षाच्या लोकांमध्ये दिसतोय, खुद्द मोदींमध्ये पण तो दिसतोय असं इंग्लिश मीडिया म्हणतोय. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.